नमस्कार मित्रांनो, मी Mayuri Sonawane तुमचे स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे नक्षीज मिम्मीज वर्ल्ड. आज आपण बनवत आहोत सोलकढी. सोलकढी ही सर्वांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तर सोलकढी बनवण्यासाठी अगोदर आपण कोकमचा अर्क काढण्यासाठी दहा ते बारा कोकमच्या पाकळ्या पाण्यात भिजत ठेवूया. नारळाचे दूध काढण्यासाठी एक अख्खा खवलेला नारळ एका मिक्सरच्या भांड्यात घेऊया. त्यात दोन हिरव्या मिरच्या, तीन चार लसणाच्या पाकळ्या आणि एक ते दीड ग्लास कोमट पाणी घेऊन मिक्सरला त्याची चांगली प्युरी रेडी करून घेऊया. रेडी झालेली प्युरी एक स्वच्छ सुती कापडाने गाळून घेऊया. गाळल्यानंतर उरलेल्या नारळाचा चव पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात घेऊया आणि एक ग्लास कोमट पाणी ॲड करून परत त्याची चांगली प्युरी रेडी करून घेऊया. तयार झालेली प्युरी पुन्हा एकदा सुती कापडाने गाळून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर अजून एकदा ही स्टेप तुम्ही रिपीट करू शकता. हे आपले झाले नारळाचे दूध रेडी. आता भिजवलेले कोकमचा अर्क काढण्यासाठी तो चांगला हाताने आपण असा चुरून घेऊया. चुरल्यानंतर गाळणीच्या साहाय्याने तो आपण नारळाच्या दुधामध्ये गाळून घेऊया. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. चांगले मिक्स करून घेऊया. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकून घेऊया. आता हे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून एका ग्लासमध्ये सर्व करूया. रेडी झाली आपली ही थंडगार सर्वांच्या आरोग्याला फायदेशीर अशी सोलकढी. ही रेसिपी बनवा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा की कशी झालेली आहे. Like, subscribe and share my channel. Thank you.